श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक एक ऑगस्ट.
जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
राम जय राम
आनंद कशामुळे मिळतो?
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. आनंद कशामुळे मिळतो? सृष्टी शून्यापासून निर्माण झाली. आपलीही मूळ स्थिती तीच आहे. म्हणून आपण शून्याकडे जाण्याचा प्रयत्न करावा, म्हणजेच स्वानंदात स्वस्थ राहावे. पण ते आपल्या हातून होत नाही. कर्म करीतच राहावे असे वाटते. प्रपंचाची दगदग झाली म्हणजे आपण दूर जाऊन बसतो, पण मनाची तळमळ त्यामुळे नाहीशी झाली नाही तर काय उपयोग? याकरिता मनाची स्वस्थता कशाने येईल ते पाहावे. आनंद कुणाला नको आहे? आपल्याला आनंद हवा आहे खरा, परंतु तो मिळविण्यासाठी जे करायला पाहिजे ते आपण करीत नाही. नोकरी नको आणि खायला हवे असे कसे शक्य आहे? खरोखर प्रपंचाच्या या अगणित उपाधीतून सुटून जो स्वास्थ्याकडे जातो तो धन्यच होय. मनाच्या विरुद्ध गोष्टी झाल्या की लगेच आपल्या आनंदात बिघाड येतो. याकरिता आपल्या इच्छेविरुद्ध घडले तरी माझे स्वास्थ्य बिघडणार नाही इकडे पाहावे. याला एकच उपाय आहे आणि तो म्हणजे माझी इच्छाच मी नाहीशी करणे. कोणतीही वस्तू मिळावी किंवा अमुक एक गोष्ट घडावी ही बुद्धीच ठेवू नये. जोपर्यंत हाव आहे तोपर्यंत स्वास्थ्यापासून आपण दूर आहोत असे समजावे. महत्त्वाकांक्षा खुशाल धरावी, पण त्यामुळे मनाला त्रास होऊ देऊ नये. भगवंताची इच्छा तीच माझी इच्छा असे म्हणावे आणि अभिमान सोडून कर्म करीत राहावे. प्रयत्न करून जे काही होते ते रामाच्या इच्छेने झाले म्हणावे. कर्तेपणाचा अभिमान सोडल्यानेच स्वास्थ्य लाभते. मागे घडलेल्या चांगल्या वाईट गोष्टी आठवत राहणे यामुळे आनंदात बिघाड येतो. तसेच उद्याची काळजी करीत राहणे यामुळेही मनाच्या स्वास्थ्यात व्यत्यय येतो. होते जाते हे सर्व भगवंताच्या इच्छेने होते हे मनाने पक्के ठरविल्यावर मग विनाकारण काळजी का करावी?
दुःख करणे अथवा न करणे हा मनाचा धर्म असल्यामुळे ज्या माणसाने मनाला योग्य वळण दिले आहे तो प्रत्यक्ष दुखणे भोगीत असताही आनंदात राहू शकेल. म्हातारपणी तर आनंद हे मोठे शक्तिवर्धक औषध आहे. ज्याला नामाचे प्रेम आले त्याला शरीराच्या कोणत्याही अवस्थेत आनंदाचा लाभ होतो आणि ज्याला असा आनंदाचा लाभ झाला त्याच्यावर रामाने कृपा केली असे खचितच समजावे. भगवंतासाठी एकच दान खरे आहे आणि ते म्हणजे आत्मदान होय. सतत भगवंताच्या नामात राहून देहाची विस्मृती होणे हा आत्मदानाचाच प्रकार आहे. वाणीने नाम घ्यावे व मनाने स्मरण करावे आणि या दोन्हीचा मेळ असावा. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला सांगतायत की आनंद आपल्या आयुष्यात आपल्याला कशामुळे प्राप्त होऊ शकतो. या संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती ही शून्यातून झाली आणि म्हणूनच आपणही या शून्याकडेच परत जाण्याचा प्रयत्न करावा. अर्थातच स्वानंद हाच आपल्या जीवनाचा मुख्य हेतू आहे. आनंद कोणाला नको असतो, पण आपलं काय होतं माहिती आहे ना, की कर्म सतत करत राहणं ही मूळ आपली वृत्ती असते आणि त्यामुळे आपण सतत या प्रपंचात त्याच्या विषयात अडकून राहिलेले असतो आणि त्यामुळे कधीतरी आपण देहाने थकलो तर आपण थोडीशी विश्रांती घेतो, पण त्यामुळे मनाची स्वस्थता आपल्याला खऱ्या अर्थाने लाभते का? तर नाही, कारण आपण मनाने आपल्या कर्तेपणातच गुंतलेले असतो. अर्थातच याला उपाय काय, तर आपण आपलं सर्वस्व हे रामाला अर्पण करणं, आपल्या प्रपंचाची सर्व जबाबदारी त्याच्यावर सोपवणं, आपला कर्तेपणा सोडून, आपला अहंकार अभिमान सोडून आपण आपला परमार्थ साधणं आणि सतत नामस्मरणात राहणं, हेच खरं तर आपल्याला करायला हवं आणि त्या योगेच आपल्याला या स्वानंदाची प्राप्ती होऊ शकते. आपल्याकडून काय होतं तर बऱ्याचदा आपल्या इच्छेविरुद्ध गोष्टी घडल्या की आपलं मनस्वास्थ्य बिघडतं. एकतर आपण भूतकाळातल्या बऱ्या वाईट गोष्टींमध्ये अडकलेलो असतो किंवा मग उद्या काय होईल या भविष्यातल्या काळज्या आपल्याला ग्रासत असतात. पण असं न करता आपण आजच आपला प्रपंच नीटनेटकेपणाने कर्तव्याने करावा आणि त्याच्या फलिताची अपेक्षा न करता जे काही माझा परमेश्वर मला देऊ करेल त्यात आपण समाधान मानावं आणि आपला आनंद त्यातच आपल्याला खऱ्या अर्थाने प्राप्त होऊ शकतो.
तसंच मनाचा गुणधर्म आहे की सुखदुःख भोगणं, पण खरं तर ज्याने या मनाला योग्य वळण दिलं, दिशा दिली, त्या माणसाला मनाचं सुखदुःख बाधत नाही, जरी तो शरीराने कुठल्याही सुखदुःखात असला तरीही. आणि महाराज इथे सुंदर सांगतात की आपण ज्यावेळी नामस्मरण करतो त्यावेळी आपलं ते खऱ्या अर्थाने आत्मदान होतं, कारण शरीराची विस्मृती होते आणि आपण पूर्णपणे आपलं सर्वस्व आपल्या रामाच्या नामात घालवतो. असं हे सातत्याने नामस्मरण करून आत्मदान करणं, परमेश्वराच्या ठाई ते अर्पण करणं, हे तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या गुरुकृपेने लाभो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.